हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Appointment. Appointmentचा मराठीत अर्थ नियुक्ती, नेमणूक, भेट निश्चिती, नियोजित भेट, भेटण्याची ठरवून दिलेली वेळ किंवा संकेत होत आहे. Appointmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you have an appointment? दुसरं वाक्य आहे, Have you received the appointment letter? तिसरा वाक्य आहे, I have an appointment with a doctor at 5 o'clock. चौथा वाक्य आहे, We cancelled our appointment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.